कोसळणाऱ्या पावसाने भाज्यांच्या किमतीवर परिणाम झाल्याचे चित्र नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात आहे कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे भाज्यांची नासाडी झाली त्यामुळे आवक घटली आणि ज्या भाज्या वीस रुपये किलोने विकल्या जात नव्हत्या त्या पन्नास रुपये किलोने विकल्या जात आहेत यात प्रामुख्याने पालेभाज्या मोठ्या प्रमाणात नासल्या असल्याने आवक खूप कमी झाली आहे आणि मेथीसह इतर पालेभाज्या महागल्या असून ग्राहक नाराज असल्याचे व्यापारी सांगत आहे तर आवक अशीच राहिली तर सणासुतीच्या भाज्या घेणे परवडणारे नसल्याचे व्यापारी सांगत आहे माला पावसामुळे मालाची खराबी झालेली पाऊस कंटिन्यू आहे सात दिवसाचा पाऊस सांगितल्यामुळे जे माल आलेले होते ते पण खराब झालेले आणि आज भाज्यांचे रेट एवढे वाढले का चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये विका लागते आणि ज्या मालाची लायकी नाही पन्नास रुपये ते पण पन्नास रुपये विका लागते पावसामुळे माल खराब झाले नाचले जागेवर नुकसान झाले आप शेतकऱ्यांचे आपल्याला लातूर उस्मानाबाद बेळगाव बेंगलोर नाशिक पुणा नारंगाव असे सगळ्या ठिकाणावरून माल येतो प्रामुख्याने सगळ्यात जास्त म्हणजे कोथंबीर आणि मेथी मेथीला आज जवळपास चाळीस रुपये बाजार आहे मेथीला आणि कोथमीरला पन्नास रुपये बाजार आहे श्रावण संप श्रावण संपला संपला पण श्रावणामध्ये अगोदर एवढे बाजार नाही तर आहेत पण यावेळेस बाजार का आहेत कारण की पाऊस झाल्यामुळे श्रावण महिन्यामध्ये पण चांगल्या रेटनी माल विकले पाऊस आवक पा, कमी असल्यामुळे आवक कमी असल्यामुळे श्रावण मध्ये पण माल चांगल्या भावना विकला नाहीतर श्रावण मध्ये आपल्याला दहा रुपये पंधरा रुपये जुडी विका लागत होते भाजीचा खप आहे व्यवस्थित आहे असं काही नाही श्रावण मुळे काही फरक नाही पडला पण भाज्या कम असल्यामुळे ऑलरेडी महाग विकला जातो मार्केट स्थिर व्हायला कमीत कमी पंधरा दिवस जाणार कमीत कमी पंधरा दिवसानंतरच माल चांगले ते पण माल कमी रेट चे नाही राहणार ते पण पंचवीस रुपये तीस रुपये विका लागेल राजू दशरथ ठाकरे लोकनायक न्यूज